आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
वाकुर्डे बुद्रुक योजनेचे पाणी सोडण्यासाठी वारणा कालवा विभाग कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे लाक्षणिक आंदोलन. प्रशासनाच्या आश्वासनांना कंटाळून आक्रमक पाऊल. वाकुर्डे बुद्रुक जलसिंचन योजनेचे पाणी संपूर्ण शिवारात मिळावे आणि योजनेचे पूर्ण कामे तातडीने पूर्ण व्हावीत, या प्रमुख मागण्यांसाठी मौजे रेठरे धरण, धुमाळवाडी, मरळनाथपूर, सुरुल, ओझर्डे आणि शिवपुरी या गावातील लाभार्थी शेतकऱ्यांनी सोमवार दिनांक 29 डिसेंबर 2025 पासून लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. वारणा कालवा विभाग 1, वाघवाडी पेठ वसाहत येथील कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनास माजी जिल्हा परिषद सदस्य रणधीर नाईक, राष्ट्रवादी वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील, ND Patil शुगरचे चेअरमन दत्ताजीराव पाटीलसह अनेक पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी शेतकऱ्यांनी कार्यकारी अभियंत्यांना दिलेल्या निवेदनात चार प्रमुख मागण्या केल्या आहेत. यामध्ये वाकुर्डे बुद्रुक योजनेचे पाणी संपूर्ण शिवारात त्वरित उपलब्ध करून देणे, पाणी व्यवस्थापनाचे कार्यालय शिराळा येथे सुरू करणे, जून 2026 पर्यंत योजनेचे किमान चार आवर्तन मिळावेत व योजनेच्या पोटलाईनची प्रलंबित कामे युद्धपातळीवर पूर्ण करणे यासारख्या मागण्या केल्या आहेत.
वाकुर्डे उपसा सिंचन योजना तातडीनं कार्यान्वित करावी या मागणीसाठी आज पाटबंधारे विभागाच्या इथल्या कार्यालयावर या कार्यक्षेत्रातले शेतकरी आज लाक्षणिक उपोषणासाठी इथं बसलेले आहेत. वास्तविक गेल्या साधारण महिना दीड महिन्यापूर्वीच या योजनेला आपण कार्यान्वित करा अशा पद्धतीची मागणी आम्ही संबंधित तिथल्या असणाऱ्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना भेटून दिलेली होती, निवेदन दिलेलं होतं. त्या अनुषंगानं आम्ही कार्यवाही करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं, परंतु अद्याप महिना दीड महिना झाला काही कार्यवाही झालेली नाही. आता शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर पाण्याची मागणी आहे, गरज आहे. रब्बीची पिकं आज शेतामध्ये उभी आहेत आणि या पिकांच्यासाठी आत्ता तातडीनं जर हे पाणी नाही मिळालं तर हातातोंडाशी आलेली ही सगळी पिकं आमची वाया जाणार आहेत. शासनानं एवढा प्रचंड खर्च करून ही योजना आज आपल्या भागासाठी इथं राबवली, कार्यान्वित केली, परंतु वेळेवर ह्याचं जर पाणी मिळत नसेल तर ह्या योजनेचा लोकांच्या दृष्टीनं उपयोग शून्य आहे आणि म्हणून <clears throat> हे तातडीनं कार्यान्वित झाली पाहिजे. याचं दरवर्षीचं व्यवस्थितपणे नियोजन प्लॅन झालं पाहिजे. दरवर्षी निश्चित तारखेला ही योजना चालू झाली पाहिजे आणि त्याचा निश्चित असा आवर्तनाचा प्रत्येक फाटानिहाय कालावधी निर्धारित होऊन आम्हाला सगळ्यांना हे पाणी मिळालं पाहिजे. ही आमची
वाकुर्डे बुद्रुक जलसिंचन योजनेअंतर्गत जे पाणी, हक्काचं पाणी भागातील शेतकऱ्यांना मिळायला हवे होते, परंतु ते अजूनही मिळालेलं नाही. त्यासाठी आमचे सहकारी अमोल पाटील, आमचे नेते रणधीर नाईक पापा, ND Patil शुगर्सचे अध्यक्ष दत्ताजीराव पाटील, आमचे CH Patil तालुकाध्यक्ष आणि सर्वच मदन पाटील असतील, आमचे कापूसखेडचे SK Patil अण्णा असतील आणि सर्वच शेतकरी बांधव इथं उपोषणाला बसलेले आहेत. आज हे 2025 साल संपतंय, 2026 सालात आपण 4 दिवसात प्रवेश करत आहोत. आज ही वाळवे तालुक्यातील, शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी, शेतीच्या पाण्यासाठी उपोषण करावं लागतंय, हे फार दुर्दैवी आहे. अत्यंत कोट्यावधी रुपये शासनानं खर्च करून शेतकऱ्यांसाठी ह्या योजना तयार केलेल्या आहेत. वाकुर्डे बुद्रुक ही योजना केलेली आहे, परंतु ती योजना सुरळीत व्यवस्थितपणे चालवायचं काम प्रशासन करत नाही आहे. ह्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी ह्या योजनेला सहकार्य केलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी ह्या योजनेत सहभाग घेतलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी ह्या योजनेसाठी आंदोलनं केलेली आहेत, त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. आजही तुम्ही आता ऐकलंच असेल की रब्बी हंगाम संपत आला.